भाजपचं जे आहे त्यांचं पाप लपवण्यासाठी एखादा पिल्लू काढायचा आणि त्याचा इश्यू करायचा हे आजचं नाही, अनेक वर्षाचं कृत्य भाजपचं आपल्याला पाहायला मिळते आहे. पण ज्याप्रमाणे लोकशाहीच्या मार्गानं जे खासदार आपल्या जागेवर उभे राहून जनतेचे प्रश्न उपस्थित करत असताना तुम्ही त्याला निलंबित का करता हा प्रश्न विचारणं विचारला बी जे पीला पाहिजे. तुम्ही लोकशाही संपुष्टात आणायला निघालात, लोकशाहीचा गळा घोटायला तुम्ही निघालात, त्याचं उत्तर पहिले द्या ना. तुम्ही तर साऱ्या दुनियाची मिमिक्री करतात आहात. नरेंद्र मोदी काय करतात आहेत, अमित शाह काय करतात आहेत, त्यांचे भाजपचे नेते काय करतात आहेत? हिंदू मुसलमानामध्ये वाद निर्माण करणं, महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसीमध्ये वाद निर्माण करणं, या पद्धतीनं ही तणाव परिस्थिती तुम्ही जे निर्माण केली त्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे ना. आणि पण या पद्धतीचं सगळं पाप लपवण्यासाठी त्या गोष्टीचा उल्लेख करून ते प्रकरण दाबायला वगैरे बी जे पी निघाली असेल तरी बी जे पीचं हे कोणी ऐकायला तयार नाही. बी जे पीची तानाशाही नरेंद्र मोदीच्या रूपानं या देशामध्ये कशी चाललेली आहे हे सगळ्या जनतेला कळलेलं आहे.